साहेब, मालेगाव शहरात आपण बघतोय की बऱ्याच दिवसापासून लोकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. स्वच्छता नाही आहे, गटरी तुंबलेल्या आहेत आणि सगळ्यात जास्त म्हणजे शहरामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये सगळीकडेच मच्छरांचा मोठ्या प्रमाणात उन्माद मानलेला आहे. डेंग्यू आणि मलेरियाचे मोठ्या प्रमाणात लोक इथे रुग्ण सापडतात. त्या संदर्भात आरोग्यविषयी आपण काय दखल घेणार आहेत आणि काय योजना असणार आहे आपली?
मी परवा रुजू झाल्यानंतर सर्व HODची बैठक घेतलेली आहे आणि त्यानंतर त्यांना असं सांगितलेलं आहे की तुम्ही एक दोन दिवसात मला आपापल्या विभागाची डिटेल माहिती द्या. त्या अनुषंगानं आरोग्य विभागाची टिप्पणी आता मला मिळालेली आहे. त्या अनुषंगानं त्यांची लवकरच मी बैठक घेत आहे. तर आरोग्यामध्ये जे काही आपले दोन ठेकेदार आहेत, एक वॉटर बेस कलेक्शनसाठी आणि साफसफाईच्या दोन वार्डासाठी दिग्विजय एंटरप्राइजेस, यांच्याकडून बैठक घेऊन शहरातील नियमित स्वच्छता कशी होईल आणि काम प्रभावी त्याच्याकडून कसं करून घेता येईल याची दिशा मी ठरवणार आहे. दुसरं, हिवताप निर्मूलन कक्ष जो आपल्याकडं आहे त्या अनुषंगानं शासनाकडून जे मलेरिया निर्मूलनासाठी काही औषधी प्राप्त होत असते ती आपल्याकडं आहे किंवा नाही, किंवा आपल्याला ती वेगळ्या पद्धतीनं घेऊन, कारण आता नुकताच पावसाळा संपत आला आहे आणि हिवाळा सुरू होतो आहे, तर या अशा पिरियडला डासांची उत्पत्ती थोडी होण्याचं प्रमाण जास्त असतं. पण याच वेळेस जर आपण त्यांना कंट्रोल केलं तर पुढचे जे आरोग्याचे जे प्रश्न आहेत ते निश्चितच दूर होतील. तर त्या अनुषंगानं अगदी तातडीनं म्हणजे प्रायोरिटीला हा विषय घेऊन ज्या त्या भागामध्ये फवारणी असेल, डस्टिंग असेल किंवा पाण्याचे साठे जिथं साचलेले आहेत ते दूर करून किंवा गटारी वगैरे वाहत्या करून डेंग्यू, मलेरिया यासाठीचे जे डासाची उत्पत्ती स्थान आहे ते नष्ट करण्याचं काम आम्ही लवकरच हाती घेत आहोत.
खूप खूप धन्यवाद sir. Thank you very much.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.